सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर येत्या 31 मार्चला सोमवारी आपण ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतोय, आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन सोहळा आहे. तर यथाशक्ती यथाभक्ती सगळ्यांनी आपापल्या परीने तो दिवस साजरा करायचा आहे, महाराजांची सेवा करायची आहे. आपण बघा, आपल्या गुरूंची सेवा किंवा गुरूंसाठी काहीतरी करता यावं म्हणून अनेक जण त्या दिवशी बरेच सेवा उपासना करत असतात. तर तुम्हाला जी यथाशक्ती साध्यापणाने भोळ्या भाबड्यापणाने जी सेवा महाराजांची जमेल ती सेवा त्या पद्धतीने तुम्हाला प्रकट दिन सोहळा साजरा करायचा आहे. ज्यांना सामूहिक सेवा करायची असेल त्यांनी केंद्रात अवश्य जा. आरतीला दोन्ही त्रिकाळ आरती होते, पण एक तरी आरतीला, एका वेळेच्या तरी आरतीला हजर राहण्याचा प्रयत्न करा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करायचा, महाराजांना अभिषेक कसा घालायचा, स्वामी चरित्र सारामृताचा पाठ कसा करायचा, सेवा काय करायची, अभिषेक म्हणताना कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे, हे संपूर्ण आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करते मी. तर अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा श्रीपाद, अंबा भवानीचा नरहरी, आम्हा भक्तांचा कैवारी, या वाक्याने मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, ज्यांच्याकडे महाराजांची मूर्ती असेल त्यांनी अभिषेक कंपल्सरी घालायचाच आहे. बघा, आपण प्रत्येक गुरुवारी अभिषेक करत असतो. दररोज आपण फक्त पाण्यानेच अभिषेक घालतो, कारण की दररोज आपल्याला एवढा षोडोपचारी अभिषेक घालणं शक्य होत नाही. तर कमीत कमी आपण गुरुवारी अभिषेक करतो, पौर्णिमा विशेष दिवशी, आणि या दिवशी तर महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यामुळे आपल्याला तर सेवाही करायचीच आहे. आता बघा, ज्यांच्याकडे फोटो आहे, माझ्याकडे दोन्ही आहे, महाराजांचा ज्यांच्याकडे फोटो आहे तर त्यांनी गुलाबजल घ्यायचं. बघा, हे गुलाबजल आहे, तर गुलाबजल लावून फोटो स्वच्छ पुसायचा, गंध लावायचा, अष्टगंध लावायचा आहे, चंदन लावायचं, जे तुमच्याकडे असेल ते लावायचं. महाराजांना आवडणारं हिना अत्तर तुम्हाला लावायचं आहे, हिना अत्तर लावायचं आहे, पंचोपचार पूजन करायचं आहे. नंतर बेसनाचे लाडू जमले तर बेसनचे लाडू करून त्याचा प्रसाद दाखवायचा आहे, फळाचा प्रसाद दाखवायचा आहे. तुम्हाला जे जमेल त्याचा प्रसाद दाखवा. आणि आरती महत्त्वाची चुकवायची नाही. आता ज्यांना केंद्रात सामूहिक सेवा शक्य होणार नाही त्यांनी काय करायचं, घरी आरती करायची. सकाळची 10ची आरती महाराजांची करायची आहे, सायंकाळची 6:30ची आरती करायची आहे. तर या दोन्ही आरत्या तुम्हाला घरी करायच्या आहेत. आता अभिषेक कसा करायचा तर हे आपण पाहूयात. तर प्रथम तर धूपदीप लावून घ्यायचा आहे. एक तामण घ्या स्वच्छ करून आणि महाराजांची मूर्ती स्थानापन्न करा. महाराजांच्या मूर्तीखाली थोड्याशा अक्षता ठेवून घ्यायच्या आहेत. बघा, महाराजांच्या मूर्तीखाली अक्षता ठेवून घेतल्यानंतर तुम्हाला आता पंचामृताने घालायचं असेल तर पंचामृताने घालायचा. तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मध घालून घ्यायचं, दूध, दही, तूप हे सगळं घालून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं वाहत असताना महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. महाराजांची मूर्ती सगळी स्वच्छ चोळून घ्यायची आणि कोमट पाण्याने धुवून घ्यायची आहे. महाराजांची मूर्ती कोमट पाण्याने धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. बघा, आधी आपण मूर्ती स्वच्छ करून अभिषेक घालून घेतला दूध, दही, पंचामृताने. त्यानंतर आता आपण फक्त जलाभिषेक करायचा. जलाभिषेक का, तर हे तीर्थ आपण घरातील कुटुंबातील सगळ्यांनी घ्यायचा आणि या दिवशी जलाभिषेक केलेलं हे तीर्थ थोडं थोडं घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. उरलेलं आपण घेऊ शकता. आता हे याच्यात तुम्ही फुलं वगैरे काही टाकू नका, फक्त पाण्यामध्ये तुळशीपत्र एक टाकायचं आहे आणि महाराजांना अभिषेक घालून घ्यायचा. आता अभिषेक घालताना काय म्हणून म्हणायचं आहे तर ते सांगते. सगळ्यात सुरुवातीला अभिषेक घालण्यापूर्वी स्वामी स्तवन म्हणायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये संपूर्ण स्तोत्र आहेत. तर एक पहिल्यांदा पुरुषसूक्त एक वेळा म्हणायचं आहे, फलश्रुती वाचायची गरज नाही. श्रीसूक्त एक वेळा पठण करायचे, फलश्रुती वाचायची गरज नाही. अथर्वशीर्ष एक वेळा पठण करायचे. आता तुम्ही सुरुवात अथर्वशीर्षपासून करा, त्यानंतर पुरुषसूक्त, त्यानंतर श्रीसूक्त हे पठण करायचं आहे आणि त्यानंतर लगेच पवमान सूक्त तुम्हाला पठण करायचं आहे. तर हे ओळीनं सगळं म्हणायचं आहे आणि रामरक्षेमधली 1 ते 10 ओवी इथपर्यंतच पठण करायचं आहे. हे सगळं पठण करत असताना महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक चालू राहिला पाहिजे. आता बघा, छोटी मूर्ती आहे त्यांनी अभिषेक पात्र असं माझ्यागत लावून तुम्ही अभिषेक करू शकता. आता ज्यांची मोठी मूर्ती आहे त्यांनी चमच्याने अभिषेक करायचा आहे पाण्याने. तर या पद्धतीने मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत. रामरक्षेतील 1 ते 10 ओवी का म्हणायच्या, तर तिथून पुढे फलश्रुती चालू होते. हे इथपर्यंतच आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर मूर्ती काढून घ्यायची आहे आणि महाराजांना सजवायचं, म्हणजे अत्तर वगैरे सगळं लावून घ्यायचं, महाराजांना अष्टगंध लावायचा आणि नवीन वस्त्र तुम्ही आणली असतील तर नवीन वस्त्र घालायचे. मी अजून आणली नाहीत पण या 2 दिवसात आणणार आहे. नवीन वस्त्र घालायची आणि पुन्हा आपल्याला सेवा करायची आहे. तर या पद्धतीने लक्षात आलं असेल तर महाराजांचा अभिषेक तुम्ही आता जेव्हा घालणार आहात तर अभिषेक घालताना तुम्हाला अथर्वशीर्ष, पुरुषसूक्त, श्रीसूक्त, पवमान सूक्त आणि रामरक्षेतील 1 ते 10 ओव्या यांचं पठण करायचं आहे. अभिषेक तुम्ही सकाळीच लवकर उठून घाला, लवकर उठा, महाराजांचा प्रकट दिन आहे त्यामुळे लवकर उठा. आता आदल्या दिवशी गुढीपाडवा आहे. बघा, ज्यांच्याकडे मूर्ती नसेल महाराजांची त्यांनी मूर्ती फोटो गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती जरूर आणावी आपल्या घरी, महाराजांना विनंती करावी आणि महाराजांना आपल्या घरी घेऊन यावं. आता ज्यांच्या घरी फोटो मूर्ती नसेल त्यांच्यासाठी सांगते.
अभिषेक झाल्यानंतर आता आपण सेवा दिवसभरात काय करायची तर ते पाहणार आहोत. आता अभिषेक झाल्यानंतर तुम्ही लगेच आरती करून घ्यायची आहे आणि आरती केल्यानंतर तुम्ही सेवा करून घ्यायची आहे. आता ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या वेळेनुसार तुम्ही सगळं करा, पण लगेच शक्यतो सकाळी अभिषेक करायचा आणि अभिषेक झाल्यानंतर लगेच आरती करायची. मग दिवसभरात होईल त्या पद्धतीने वेळेनुसार तुम्ही सेवा करू शकता. दुपारी 12 ते 12:30 फक्त हा वेळ दत्त महाराजांचा भिक्षेचा कालावधी असल्यामुळं फक्त याच वेळेत आपण सेवा करत नसतो, त्यामुळे दिवसभर तुम्ही कधीही बाकीची सेवा करू शकता. तर महाराजांची मूर्ती छान पुसून अथिनातर त्यानंतर अष्टगंध लावून पाटावरती ठेवून घ्यायची आहे. महाराजांची आपण आरती करणार आहोत. आता आरती तुम्ही आवडेल ती करू शकता. ओवाळी ते प्रेमी आरती ती करू शकता किंवा तुम्हाला जी कोणती येत असेल ती महाराजांची आरती करायची आहे. गणपतीची आरती प्रथम करायची, त्यानंतर महाराजांची आरती करायची. साखरेचा, बेसनचे लाडू, भजी, फरसाणा, फळे तुम्हाला जे जमेल ते महाराजांना प्रसाद तुम्हाला दाखवायचा आहे. अगदी दुधाचा जरी सुद्धा प्रसाद दाखवला तरी चालेल, साखरेचा दाखवू शकता. पण महाराजांना पोळी आवडायची, कटाची आमटी आवडायची, भजी आवडायची, मग पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्ही त्या दिवशी करू शकता. काहीही गोडाधोडाचं यथाशक्ती यथाभक्ती करू शकता. आता महाराजांची आरती झाली. मी संपूर्ण आरती वगैरे दाखवत नाही कारण की व्हिडिओ फार मोठा होतो. तर महाराजांची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आता सेवा काय करायची तर दिवसभरात यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला 11 माळी जप करायचे आहेत. एका बैठकीत करू शकता, थांबून थांबून करू शकता. एक माळ तरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत, महाराजांचा आत्मा आहे. स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ तरी तुम्हाला दिवसभरात करायचाच आहे. 2 पाठ करू शकता, एक पाठ करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचे. आता बघा, ज्यांची 21 दिवसाची संकल्पयुक्त सेवा आहे त्यांची त्या दिवशी सांगता होणार आहे. तर सांगता करायची कशी, तर काही नाही बघा, त्या दिवशी महाराजांना आपण नैवेद्य करतो त्यातलाच नैवेद्य किंवा अगदी साखरेचा नैवेद्य या ग्रंथाला दाखवायचा. महाराजांना विनंती करायची, साधी भोळी माझी सेवा तुमच्या चरणी रुजू करा. दिवसभरात जी सेवा तुम्ही करणार आहात ती सेवा महाराजांच्या चरणी रुजू फक्त करायला विसरू नका. महाराजांच्या चरणी रुजू करा आणि प्रत्येकाने संकल्प करा की या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत महाराजांनी जसं माझं कल्याण केलं तसं अनेक लोकांचं कल्याण करावं, म्हणून महाराजांना घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प आपण या दिवशी प्रत्येकांनी करायचा आहे. आणि महाराजांची सेवा काय करायची तर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. स्वामी स्तवन तुम्ही पठण करू शकता, तारक मंत्र करू शकता, सिद्धमंगल स्तोत्र पठण करू शकता. यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही काहीही या दिवशी महाराजांची सेवा करू शकता.
त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांना प्रकट दिन आहे. तुम्ही साध्या मनाने, भोळ्या भाबड्या मनाने जी जी महाराजांची सेवा कराल ती ती महाराज रुजू करून घेतील. महाराजांच्या चरणी एवढीच विनंती करा, जसं तुम्ही माझ्या आयुष्यात येऊन कल्याण केलं तसं अनेक लोकांपर्यंत तुम्हाला मला पोचवायचं आहे, तुमची सेवा पोचवायची आहे. तुम्ही अनेक लोकांपर्यंत पोहोचला तर त्यांचंही आपल्यामुळे कल्याण होईल. म्हणजे महाराजांची सेवा घरोघरी पोहोचवायची आहे, एवढंच प्रत्येकाने संकल्प आजच्या दिवशी म्हणजे येणाऱ्या प्रकट दिना दिवशी करा. महाराजांची सेवा जी जमेल ती करा, बाकी काहीच नाही. करते करवी ते महाराज आहेत, ते तुमच्याकडून सेवा करून घेणार. विश्वास ठेवा, निशंकपणे निर्भयपणे सेवा करत राहा. एक ना एक दिवस तुम्हाला केलेल्या प्रत्येक सेवेचं फळ मिळणार आहे. तर आजची एवढीच सेवा होती. महाराजांचा प्रकट दिन उत्साहात प्रत्येकाने साजरा करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.